नमस्कार. सकलमच्या अराउंड the world या जागतिक घडामोडींविषयीच्या विशेष पॉडकास्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागचे 4-5 दिवस किंवा सुमारे एक आठवडा जगाच्या भूराजकीय क्षेत्रामध्ये मोठ्या उलटापालटी घडवणारा आठवडा आहे आणि याचं एक सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हेनेझुएलावर कारवाई करून व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो यांना तिथून उचलून अमेरिकेत आणण्याचे आदेश दिले आणि ही कारवाई अमेरिकेचा एकही सैनिक बळी न पडता अमेरिकेच्या खास फोर्सनं प्रत्यक्षात आणली. मादुरो आणि त्यांच्या पत्नीला अमेरिकेत आणण्यात आलं आहे, तिथे त्यांच्यावर खटला चालवला जाईल. एखाद्या सार्वभौम देशावर, अमेरिका ही जगातली खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी लष्करी ताकद आहे, हे सगळं खरं आहे, पण कितीही मोठी लष्करी ताकद असली तरी अशा ताकदीनं एका छोट्या सार्वभौम देशावर अशा प्रकारे हल्ला करावा का आणि तिथे सत्ता बदल करावा का, या प्रश्नांवर आता जगभर चर्चा चालू आहे. विशेषतः अमेरिकेमध्ये आणि पाश्चात्य माध्यमांमध्ये आणि पाश्चात्य देशांच्या राजनैतिक वर्तुळात सुद्धा माडुरो यांची राजवट घालवली पाहिजे याविषयी सर्वसाधारणपणे एकमत आहे. पण ती घालवण्याची जी पद्धत आहे ती पद्धत चुकीची आहे आणि त्यातून डोनाल्ड ट्रम्प हे एका अर्थानं हुकुमशाहीकडे निघालेले आहेत अशा प्रकारची टीका होते आहे. आता हे म्हटलं तर यात तथ्य आहे, पण एकूण अमेरिकेचा इतिहास बघितला सुमारे 100 वर्षाचा किंवा त्याहून अधिक काळाचा आणि विशेषतः दुसऱ्या महायुद्धानंतरचा, तर आपल्याला असं दिसेल की अमेरिकेनं आपल्याला नको असलेल्या राजवटी जगातल्या अनेक भागातून कटकारस्थानं करून, CIAचे हस्तक पाठवून किंवा प्रत्यक्ष लष्करी कारवाई करून उलटून टाकल्या आहेत. यामध्ये नवं काही नाही आहे. आता मुद्दा असा आहे की अमेरिकेच्या काँग्रेसनं अशा प्रकारच्या कारवाईला परवानगी दिली होती की नव्हती, म्हणजे ती दिली नव्हतीच. तर अशी परवानगी दिली नसताना अध्यक्षांना हा अधिकार आहे का, हा अमेरिकेच्या सत्तेच्या वर्तुळात किंवा राजकीय वर्तुळात एक चर्चेचा विषय आहे. आता असं असलं तरी जॉर्ज बुश यांनी इराकवर जी कारवाई केली तेव्हा अमेरिकेच्या सिनेटची मंजुरी घेतली होती, काँग्रेसची मंजुरी घेतली होती आणि त्यानंतर इराकवर हल्ला केला आणि इराक त्याची जी धुळधाण झाली ती आपल्याला माहिती आहे. मग ती कारवाई योग्य ठरवायची का? जर आता काँग्रेसची परवानगी न घेता ट्रम्पनी केलेली कारवाई चुकीची असेल तर बुशने काँग्रेसची परवानगी घेऊन जी कारवाई केली ती योग्य आहे असं कशाच्या आधारावर म्हणायचं? याचं कारण इराक पूर्ण उद्ध्वस्त झाला त्या कारवाईमध्ये. केवळ काँग्रेसची मान्यता घेतली म्हणून कारवाई रास्त ठरते या प्रकारचा युक्तिवाद दिशाभूल करणार आहे. मुद्दा असा आहे की अमेरिकेला कायमच आपलं वर्चस्व जगावर राबवावं, दाखवावं आणि ते सिद्ध करावं ही खुमखुमी सातत्यानं आहे.
त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारच्या गोष्टी आहेत. एक तर भूराजकीय वर्चस्व कायम ठेवणं, त्याच्यासाठी एक आर्थिक संरचना लागते आणि जगावर आर्थिक वर्चस्व ठेवणं हा त्या एकूण हेजिमनीचा किंवा धुरीणत्वाचा किंवा वर्चस्वादाचा एक महत्त्वाचा भाग असतो. ते अमेरिका करत आलेली आहे. आणि त्याच्या पोटाशी दुसऱ्या महायुद्धानंतर विशेषतः अमेरिकेनं सगळ्या पश्चिम आशियाई विशेषतः अरब देशांबरोबर जो एक समझोता केला की तेलाचे दर हे डॉलरमध्ये ठरवले जातील आणि तेलाच्या किमती या जगातल्या सगळ्या देशांना डॉलरमध्ये भागवाव्या लागतील. त्यानंतर अमेरिकन डॉलरची किंमत किंवा अमेरिकन डॉलरची प्रतिष्ठा जगभरात प्रचंड वाढली. त्यामुळे डॉलर हा एक अतिशय महत्त्वाचा भाग या सगळ्या कारवाईमध्ये आहे. त्यामुळे आपण समजून घेतलं पाहिजे की व्हेनेझुएलावरची कारवाई ही केवळ मादुरो नकोत किंवा ते अमेरिकेला नको झाले आहेत एवढ्यासाठी नाही. आता या मादुरो नकोत यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प काय कारण सांगत होते, तर दोन प्रकारचा युक्तिवाद केला जात होता. एक तर व्हेनेझुएलातून अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्सची तस्करी होते, विशेषतः फेंटानाइल नावाचं जे अंमली पदार्थ आहे किंवा वेगवेगळ्या अंमली पदार्थात वापरला जाणारा उपपदार्थ आहे तो व्हेनेझुएलातून त्याची तस्करी होते आणि ही तस्करी करण्यासाठी मादुरो पाठिंबा देतात, अशा प्रकारचा एक आक्षेप आरोप ट्रम्प यांनी घेतला आहे. दुसरा आक्षेप आहे तो अमेरिकेच्या सुरक्षेला व्हेनेझुएलामधून धोका तयार झाला आहे. पहिल्यांदा दुसऱ्या आक्षेपाकडे वळूया आपण. व्हेनेझुएलासारखा जवळपास 3 कोटी लोकसंख्या असलेला देश आणि अमेरिकेसारखा जगातला सगळ्यात बलाढ्य देश किंवा ज्याच्या लष्कराला आज तरी जगामध्ये तोड नाही अशा प्रकारचा बलाढ्य देश, त्याला व्हेनेझुएला सुरक्षेचं आव्हान निर्माण करेल हा विनोद आहे, या हास्यास्पद विनोद आहे, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही आहे. आता मुद्दा जिथं ड्रग्स आहे तर अमेरिकेमध्ये ड्रग्सची तस्करी हा मोठा इश्यू आहे, प्रश्न आहे, यामध्ये काही शंका नाही. पण जी काही आकडेवारी उपलब्ध आहे, जी काही इन्व्हेस्टिगेशन झाली आहे त्यातून व्हेनेझुएला हा काही अमेरिकेतल्या ड्रग तस्करीचा सगळ्यात मोठा वाटेकरी आहे किंवा प्रमुख वाटेकरी आहे असं पण नाही. किंबहुना ड्रग तस्करी ही प्रामुख्यानं डिमांड साईडनं होत असते. म्हणजे एखाद्या देशावर कारवाई करून समजा ड्रग्सची तस्करी थांबवली तर जोपर्यंत अमेरिकेतल्या लोकांना ड्रग्ज हवे आहेत कुठल्याही प्रकारचे, तोपर्यंत जगातल्या कुठल्या ना कुठल्या तरी भागातून सगळ्या सुरक्षा यंत्रणांचा डोळा चुकून तिथे ड्रग्ज जात आहेत. त्यामुळे मुद्दा अमेरिकेतल्या लोकांना ड्रग्जपासून परावृत्त करणं हा असायला पाहिजे. याचा अर्थ असा नाही की ड्रग्सचे तस्करी जिथं चालते, जिथं जे कारखाने चालतात ते संपू नयेत, ते संपवायला पाहिजेत. पण खरा मुद्दा असतो की ड्रग्सची मागणी असेल तरच पुरवठा होऊ शकतो. त्या अर्थानंही या ट्रम्प यांच्या युक्तिवादाला काही फार अर्थ नाही. मग मादुरो यांच्यावर का कारवाई? त्याचं एक सूत्र सांगितलं जातं की अमेरिकेचा तेलामध्ये असला इंटरेस्ट किंवा तेलाशी संबंधित हितसंबंध. व्हेनेझुएला हा जगातले 20% प्रूव्हन तेलसाठे, म्हणजे जगामधले जे काही तेलसाठे आहेत सिद्ध झालेले त्यातले 20% साठे व्हेनेझुएलामध्ये आहेत. म्हणजे जगातला सगळ्यात मोठा तेलसाठा असला देश व्हेनेझुएला आहे. पण जगातल्या एकूण तेल उत्पादनामध्ये व्हेनेझुएलाचा वाटा हा 1% आहे किंवा 1%च्या जवळपास आहे. याचं कारण काय आहे तर व्हेनेझुएला तेलसंपन्न असला तरी दोन त्याच्यामध्ये अडचणी आहेत. व्हेनेझुएलामध्ये ज्या प्रकारचं तेल मिळतं ते थोडंसं जड असतं आणि त्याच्यासाठी विशेष प्रकारची रिफायनरी व्यवस्था उभी करावी लागते, ज्या प्रकारची यंत्रणा भारतामध्ये तयार आहे. कारण आपण पूर्वी व्हेनेझुएलाकडून मोठ्या प्रमाणावर तेल आयात करत होतो, ते मधल्या काळात बंद झालं. ते बंद व्हायचं कारण पुन्हा <clears throat> अमेरिकेचा ज्या प्रकारचा हितसंबंध व्हेनेझुएला तयार झाला त्यानंतर ते बंद झालं. अमेरिका आणि व्हेनेझुएला याचं जोपर्यंत ह्युगो चॅवेज यांनी एक प्रकारे व्हेनेझुएलामध्ये क्रांती करून तिथली सत्ता ताब्यात घेतली. व्हेनेझुएलामध्ये चॅवेज हे अतिशय लोकप्रिय असे नेते होते. समाजवादी कम्युनिझमकडे झुकले म्हणा असे व्हेनेझुएलाचे नेते चॅवेज यांनी सत्ता हातात घेतल्यानंतर व्हेनेझुएलातल्या तेलसाठ्यांचं राष्ट्रीयकरण करायला सुरुवात केली. तिथं ज्या अमेरिकी तेल कंपन्या या सगळ्याचं नियंत्रण करत होत्या त्यांना परत पाठवलं. याचा अमेरिकेला राग तेव्हापासून आहे. म्हणजे ह्युगो चॅवेज सत्तेत आल्यापासून अनेक वेळा अमेरिकेनं व्हेनेझुएलामध्ये आपल्या पसंतीची सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. या चौथा अटेम्प्ट आहे किंवा चौथा प्रयत्न आहे अमेरिकेचा मादुरोंना उचलून आणलं तोपर्यंतचा, की आधी चॅवेज आणि त्यानंतर मादुरो यांची सत्ता उलटवायचा हा चौथा प्रयत्न होता. चॅवेज हे खूप लोकप्रिय नेते होते, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करणं सोपं नव्हतं. तरी पण दोन वेळा त्यांची सत्ता उलटण्याचा प्रयत्न झाला. एकदा तर 2 दिवस जवळपास त्यांची सत्ता उलटली होती, पण चॅवेज पुन्हा अधिक स्ट्रॉंग होऊन, अधिक सशक्त होऊन व्हेनेझुएलाच्या राजकीय पटलावर आले. चॅवेज यांच्यासोबत किंवा मादुरो यांच्या मागं सुद्धा एका बाजूला रशिया, दुसऱ्या बाजूला क्युबासारखा पूर्वाश्रमीचा कम्युनिस्ट देश यांची ताकद काही प्रमाणात उभी होती. अलीकडच्या काळात चीनची ताकद पण उभी होती. असं असताना ट्रम्प यांनी व्हेनेझुएलावर आक्रमणाचं धाडस केलं. त्याच्या मागचं तेल हे कारण आहे, कारण त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं. ट्रम्प या माणसाचं एक आहे की ते ज्याला आपण राजनयाची भाषा म्हणतो, जी थोडी साखरेत घोळलेली असते, सांगायचं एक करायचं एक, म्हणजे अफगाणिस्तानवर हल्ला केला तर दहशतवादाविरोधातला हल्ला म्हणताना तिथल्या लोकांच्या लोकशाही हक्कासाठी पण हल्ला असं म्हणायचं, असला आडपडदा ट्रम्प अजिबात ठेवत नाहीत. ते स्पष्टपणे त्यांनी सांगून टाकलं की व्हेनेझुएलामधले जे तेलाचे साठे आहेत त्या तेलाच्या साठ्यांचं उत्खनन अमेरिकी कंपन्या करतील, त्यासाठी त्या गुंतवणूक करतील, त्यातून पैसा मिळवतील, तो पैसा अमेरिकेत परत येईल आणि अमेरिका तिथल्या तेल साठ्यांचं निर्माण करेल. कसलाही आडपडदा न ठेवता, अजिबात न लाजता त्यांनी सांगून टाकलं की हे युद्ध तेलाशी संबंधित आहे. जे सांगायला इराकमध्ये जेव्हा अमेरिकेने हल्ला केला तेव्हा तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश हे कचरत होते, तेव्हा ते त्या युद्धाला वेगवेगळ्या प्रकारचा टोन देत होते. अमेरिकेनं आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे पूर्वी कम्युनिस्टांच्या विरोधात म्हणून, नंतर करप्शनच्या विरोधात म्हणून, लोकशाहीच्या बाजूनं, दहशतवादाच्या विरोधात, अशी वेगवेगळी कारणं देऊन अनेक वेळा जगातल्या अनेक राजवटी उलथवण्याचा प्रयत्न केला, अनेक राजवटी उलथवल्या पण आहेत. आता ट्रम्प मात्र ड्रग्ज किंवा ड्रग्जची तस्करी हे एक नवं कारण त्यांनी शोधून काढले. कारणं काही दिली तर अमेरिकेच्या या कारवायांच्या मागं असतो तो उघडा वागडा वर्चस्ववाद, तोच व्हेनेझुएलामध्ये आहे. त्यातलं एक कारण तेलाशी संबंधित आहे आणि ते ट्रम्प यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. फक्त तेवढंच कारण आहे का, तर त्याच्याशिवाय आणखी अनेक कारणं जुडली आहेत ज्याच्यामुळं एकूण भूराजकीय स्थितीमध्ये उलटापालटी होण्याचे संकेत आहेत आणि म्हणून मागचा आठवडा हा जगाच्या वाटचालीतला एक महत्त्वाचा आठवडा ठरेल असं आपण म्हणतो. ट्रम्प यांना आता कुठलेच चेक्स अँड बॅलन्सेस नको आहेत. त्यांनी अमेरिकेतल्या एका प्रतिष्ठित वर्तमानपत्राला मुलाखत देताना सांगितलं की जगात आपल्या सामर्थ्याचं प्रदर्शन करण्यापासून मला कोणीही रोखू शकणार नाही. मला रोखलं तर केवळ एकच गोष्ट रोखू शकते, ती म्हणजे माझ्या मनाचा संयम किंवा माझी नैतिकता. आता नैतिकता आणि ट्रम्प यांचं नातं काय आहे जगाला माहिती आहे आणि आपल्या मनाच्या संयमावर ते आपलं सामर्थ्य वापरणार की नाही हे ठरणार आहे. म्हणजेच त्यांना आता जगातला कुठलाच काय म्हणता येईल की नियंत्रण किंवा नियमन नको आहे. ते ह्याच्या म्हणजे व्हेनेझुएलामधल्या कारवाईला त्यांनी काँग्रेसची मंजुरी घेतली नाहीच, पण संयुक्त राष्ट्रांना पण ते एका अर्थानं स्पष्टपणे फाट्या मारत आहेत. संयुक्त राष्ट्रांना जुमानायला तयार नाही आहेत. जवळपास 64 संयुक्त राष्ट्राशी संघटित संघटनातून अमेरिका बाहेर पडली आहे. त्यामुळे कुठलंही नियंत्रण नको असला आणि प्रचंड आर्थिक आणि लष्करी सामर्थ्य असला देश आणि त्याचे नेते डोनाल्ड ट्रम्प हे आता जगात कशी वाटचाल करणार याची एक चुणूक व्हेनेझुएलातून दिसली आहे. याचे भूराजकीय परिणाम काय आहे, ते दोन प्रकार याच्याकडे बघायला पाहिजे. व्हेनेझुएला हा लॅटिन अमेरिकेतला देश आहे. लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन देश हे यांना वेस्टर्न हेमिस्फिअर असं म्हटलं जातं. वेस्टर्न हेमिस्फिअर म्हणजे सेंट्रल अमेरिका, लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन देश यांचा मिळून जो परिसर आहे त्याला वेस्टर्न हेमिस्फिअर म्हटलं जातं. <clears throat> या वेस्टर्न हेमिस्फिअरमध्ये अमेरिकेचं वर्चस्व असलं पाहिजे अशी भूमिका अमेरिका 150 वर्षापेक्षा जास्त काळ घेते, जवळपास 200 वर्ष घेते. 1823ला तेव्हाचे अध्यक्ष मनरो यांनी एक सिद्धांत मांडला किंवा एक डॉक्ट्रिन, मनरो डॉक्ट्रिन म्हणून ओळखलं जातं. त्यात त्यांनी असं म्हटलं की या वेस्टर्न हेमिस्फिअरमध्ये म्हणजे पश्चिम गोलार्धामध्ये जगातल्या अन्य शक्तींना हस्तक्षेप आम्ही करू देणार नाही. तेव्हा ज्या जागतिक शक्ती होत्या त्या ब्रिटन, फ्रान्स, स्पेन वगैरे या होत्या. तेव्हा काही चीन, रशिया चा थ्रेट तिथं नव्हता. यांना तिथं येऊ देणार नाही असं ते म्हणाले. नंतर रुझवेल्टने त्यात आणखी दुरुस्ती केली की अमेरिका त्यासाठी आपलं लष्करी बळ पण वापरेल अशा किंवा थोडा अधिक आक्रमक असा मनरो डॉक्ट्रिनचा भाग रुझवेल्ट यांच्या काळात झाला. ट्रम्प यांनी त्यांना आपली जोड दिली आहे. त्यामुळे आता ट्रम्प यांची जोड असलेलं मनरो डॉक्ट्रिन आता लागू केलंय असं अमेरिकेचं राष्ट्रीय सुरक्षा धोरण सांगतंय. त्यामध्ये अमेरिका ट्रम्प असं म्हणतात त्या धोरणात पण आणि नंतर सुद्धा की आमच्या शेजारी म्हणजे वेस्टर्न हेमिस्फिअरमध्ये जगातल्या कोणालाही आम्ही हस्तक्षेप करू देणार नाही. म्हणजे स्पष्ट आहे की त्यांचा रोख इथं आहे तो चीन आणि रशियाकडे आहे. आता याचे परिणाम काय आहेत, तर याचे अनेक जागतिक परिणाम आहेत. कारण या सगळ्या लॅटिन अमेरिकन देशामध्ये मागच्या जवळपास 15-20 वर्षाच्या काळामध्ये चीननं मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. म्हणजे आज लॅटिन अमेरिकेच्या देशांची जी एक काही परिषद आहे त्यातल्या देशांचा विचार केला तर तिथं असलेली चीनी गुंतवणूक ही अमेरिकेच्या गुंतवणुकीपेक्षा काही पट अधिक आहे. म्हणजे चीनचा तिथला वावर अतिशय ठोस आहे.
रशिया एका अर्थानं टेक्नॉलॉजिकल, लॉजिस्टिकल मदत करतो यातल्या अनेक देशांना, विशेषतः क्युबासारख्या देशाला, व्हेनेझुएलासारख्या देशाला. जेव्हा ब्राझीलमध्ये लुला किंवा समाजवादी लुला यांची समाजवादी राजवट असते तेव्हा या प्रकारच्या गोष्टी होतात. त्यामुळे हे सगळे काय म्हणता येईल की प्रभाव तिथले मी मोडून टाकेन असं एका अर्थानं ट्रम्प म्हणतात आणि माझ्या परड्यामध्ये माझंच चालेल असं म्हणतात. आता एकदा ट्रम्प यांनी हे बळाच्या आधारावर सिद्ध केलं, म्हणजे ते आता एका अर्थानं केलंच, त्याला रिॲक्शन कशी येणार वगैरे हा बघण्यासारखा मुद्दा असेल, पण हे एका अर्थानं व्हेनेझुएलामध्ये त्यांनी दाखवून दिलं. हे एकदा तत्व सिद्ध झालं की त्याचे परिणाम काय होऊ शकतात. तर दोन गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजेत की राष्ट्रीय सुरक्षा धोरणामध्ये वेस्टर्न हेमिस्फिअरमध्ये अमेरिका दुसऱ्याला हस्तक्षेप करू देणार नाही असं स्पष्टपणे म्हटलं आहे. त्याचबरोबर जगाच्या सगळ्या भागामध्ये अमेरिकेनं हस्तक्षेप केलाच पाहिजे असं काही नाही असं पण ते धोरण सांगते. या दोन्हीचा अर्थ जर लावायचा असेल तर काय लावता येईल, तर आता अमेरिकेनं व्हेनेझुएलावर एकतर्फी कारवाई केली, तिथल्या अध्यक्षांना उचलून नेलं आणि त्यांना आता न्यायालयासमोर उभं केलं. तर त्याच प्रकारे रशिया असं म्हणायला लागेल, जे त्यांनी युक्रेनमध्ये केलं, की माझ्या शेजारी माझं वर्चस्व असेल आणि तोच वर्चस्वाचा धागा ते युरेशियाच्या संपूर्ण लँडमासमध्ये लागू करू शकतात. किंवा चीन आपल्या शेजारी असं म्हणू शकतो, म्हणजे चीनसाठी तैवान हा मुद्दा आहे, तिथं उद्या चीननं जर कारवाई केली तर कोणत्या तोंडानं ट्रम्प त्याला विरोध करू शकतील. ते जर व्हेनेझुएलामध्ये आम्हाला पसंत नसलेली राजवट आहे म्हणून ती उलटू शकतात, तर चीन पण तसंच करू शकेल. आणि मग ज्याच्या हातात ससा तो पारधी किंवा बळी तो कानपिळी अशा प्रकारचे एक वातावरण जगात तयार होईल, जे दुसऱ्या महायुद्धानंतर जे UN चार्टरनं ठरवलं की कोणत्याही सार्वभौम देशावर अन्य कुणी आक्रमण करू नये, ती युद्धाची कृती मानली जाईल आणि ते युनायटेड नेशनच्या चार्टरच्या विरोधात असेल, त्याचा प्रतिकार केला जाईल. हे जे सूत्र आहे की ज्याच्या आधारावर जागतिक शांतता चालते ते सूत्रच उधळून लावलं जाईल अशी शक्यता व्हेनेझुएलाच्या ट्रम्प यांच्या कारवाईनं सूचित होती. आता हा एक अतिशय भयानक असा प्रश्न आहे. असं जर सुरू झालं तर गेली 70-80 वर्ष रिलेटिव्हली शांतता, याचा अर्थ असा नाही की जगात युद्ध झालं नाही, पण ते काही महायुद्धाकडे गेलं नाही किंवा वेगवेगळे गट एकमेकात भिडले असं झालं नाही. त्यामुळे त्या युद्धांची एक मर्यादा होती, ती सगळी मर्यादा उल्लंघून या प्रकारचं म्हणजे एका बाजूला अतिशय लष्करीदृष्ट्या शक्तिशाली, आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली देश आणि बाकीच्यांच्या जणू काही त्यांच्या वसाहती, अशा प्रकारच्या जगाच्या रचनेकडे आपण जातो आहोत का, असंही काही जागतिक घडामोडीचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांना वाटतंय. त्यामुळे हा एक मोठा धोका आहे. त्या अर्थानं व्हेनेझुएलावरचा हल्ला अतिशय महत्त्वाचा आहे. व्हेनेझुएलाच्या हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी आपली एक विशलिस्ट किंवा त्यांची इच्छा काय आहे याची एक यादी जवळपास जाहीर केली आहे. ती आधी पण ते बोलत होते, पण व्हेनेझुएलाच्या हल्ल्यानंतर त्याच्याकडे जग गांभीर्यानं बघते. ही विशलिस्ट काय आहे किंवा ही यादी काय आहे, तर त्यांना ग्रीनलँड हवा आहे. ग्रीनलँड हे जगातलं सगळ्यात मोठं बंदर म्हणता येईल किंवा काय म्हणता येईल की आयलंड आहे ते, तर सगळ्यात मोठा आयलंड आहे. तर ते डेन्मार्कचा भाग आहे. डेन्मार्क या सार्वभौम देशाचा ग्रीनलँड हा एक स्वायत्त भाग आहे. म्हणजे ग्रीनलँडमध्ये स्वतंत्र पंतप्रधान आहेत, त्यांना सगळ्या स्वतःच्या निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. पण एका अर्थानं सुझरेनिटी म्हणतात ते आहे, पण सॉव्हरेनिटी डेन्मार्कची आहे. तर अशा डेन्मार्कचा भाग असलेल्या आणि पूर्णतः स्वायत्त असलेल्या ग्रीनलँडवर ट्रम्प दावा सांगतायत. आता दुसऱ्या देशाच्या एखाद्या भागावर थेटपणे एखाद्या देशाचा राष्ट्राध्यक्ष दावा सांगतो, हे खूपच खटकणं आहे. त्याच्यापेक्षा महत्त्वाचा भाग म्हणजे डेन्मार्क हा नाटोचा सदस्य आहे. आता नाटोच्या सदस्यांमध्ये नाटोच्या चार्टरच्या 5व्या कलमानुसार कुणावरही हल्ला झाला तर तो संपूर्ण नाटोवरचा हल्ला मानला जातो आणि नाटोतल्या सगळ्या देशांनी त्याचा प्रतिकार करावा असं मानलं जातं. आता जर नाटोच्याच एका देशातल्या एका भागावर नाटोचाच एक प्रमुख देश दावा सांगणार असेल तर त्या नाटो चार्टरलाच काय अर्थ आहे? त्यामुळं संपूर्ण युरोपीय देशात, विशेषतः पश्चिम युरोपियन देशात जे नाटोचे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये कमालीची अस्वस्थता आहे. म्हणजे ट्रम्प नाटोचा करार पण आता उडवून लावणार का, अशा प्रकारची एक भीती तिथं आहे. आता ट्रम्प ग्रीनलँडविषयीचं ट्रम्प यांचं लॉजिक काय आहे? ते लॉजिक त्यांच्या अमेरिकेच्या सुरक्षाविषयक कल्पनांशी जोडलं आहे. त्याचबरोबर जगातली जी भूराजकीय, आर्थिक आणि लष्करी स्पर्धा आहे त्याच्याशी पण जोडलं आहे. ग्रीनलँड हा जो भाग आहे तो एका बाजूने आर्क्टिकला जोडला आहे, दुसऱ्या बाजूने आर्क्टिक खंडाशी रशिया जोडला आहे. आणि या आर्क्टिक खंडामध्ये किंवा आर्क्टिकच्या सगळ्या गोठलेला जो प्रदेश आहे, प्रामुख्यानं बर्फाच्छादित प्रदेश आहे, त्याच्यामध्ये रशिया आणि चीन यांचा प्रभाव किंवा यांचा शिरकाव मोठ्या प्रमाणात, रशियाचा असणं स्वाभाविक आहे, पण चीननं पण तिथं शिरकाव केलेला आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम म्हणून या आर्क्टिक खंडातलं बर्फ मोठ्या प्रमाणावर वितळत आहे आणि ते वितळण्याचा वेग बघता नवे समुद्र मार्ग तिथून तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज घडीला जे समुद्र मार्ग आहेत, तांबड्या समुद्रातून आहे, पॅसिफिकमधून आहे, अटलांटिकमधून आहे, वेगवेगळ्या समुद्रधुनी आहेत की जे चोक पॉईंट आहेत ज्याच्यातून जगातली सगळी मालवाहतूक होते, त्याला पॅरलल नवे समुद्र मार्ग निर्माण होण्याची शक्यता आर्क्टिकमधल्या बर्फ वितळण्यातून तयार होते. आता या समुद्र मार्गावर नियंत्रण हे आताची परिस्थिती बघितली तर रशिया आणि चीनचं अधिक असेल अशी शक्यता आहे. ट्रम्पना हे मान्य नाही. त्यांना ग्रीनलँडमध्ये आपली उपस्थिती, आपली फौज ठेवून, तसंही अमेरिकेचा एक लष्करी तळ ग्रीनलँडमध्ये आहेच, पण त्यांना आता संपूर्ण नियंत्रण हवं आहे आणि त्या माध्यमातून आर्क्टिक वर्चस्व त्यांना सिद्ध करायचं आहे. आणि तिथून जमलं तर रशियाला हाकलणं कठीण आहे, कारण रशियाची सीमाच त्या भागात लागून आहे, पण किमान चीनला तिथून हटवायचं असा त्यांच्या डोक्यामध्ये दिसतंय, असा एक सूर जगभरातल्या तज्ज्ञातून व्यक्त केला जातो. तिसरा जो भाग आहे तो पनामा कालव्या संदर्भातला. पनामा कालव्याचं राष्ट्रीयकरण झालं आणि त्यानंतर पनामातली वाहतूक ही सगळ्यांसाठी खुली झाली. अलीकडच्या काळामध्ये पनामाच्या दोन्ही तीरावर चीनची गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यामुळं अध्यक्ष झाल्यानंतर ट्रम्प असं म्हणाले होते की प्रसंगी पनामा कालवा मी ताब्यात घेईन. व्हेनेझुएलावरच्या कारवाईनंतर पुन्हा त्यांनी पनामाचा उल्लेख केला आहे आणि ट्रम्प यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर पनामामधली चीनी गुंतवणूक कमी होण्याची सुरुवात झाली आहे. म्हणजेच ट्रम्प बळानं दाखवू पाहत आहेत की जिथं जिथं चीननं आपले हातपाय पसरले आहेत तिथं आता ट्रम्प शह द्यायला उभे आहेत आणि त्यासाठी ते लष्करी बळ सहजपणे वापरतील. याशिवाय कोलंबिया आणि मेक्सिको हे पुन्हा लॅटिन अमेरिकन देश आहेत, त्यांची नावं त्यांनी घेतली आहेत. या दोन्ही देशातून मोठ्या प्रमाणावर ड्रग्सची तस्करी होते असा ट्रम्प यांचा पुन्हा आक्षेप आहे. आणि या ड्रग तस्करीमुळं अमेरिकेतल्या पिढ्या पिढ्या बरबाद होतात किंवा तिथून जे स्थलांतरित येतात त्या स्थलांतरितांमुळं अमेरिकेवरचा ताण वाढतो. स्थलांतरितांच्या विरोधात अमेरिकेमध्ये एक मोठी संतापाची लाट आहे. विशेषतः ट्रम्प यांच्या मागं असला जो मागा क्राऊड ज्याला म्हटलं जातं, मेक अमेरिका ग्रेट अगेन, या त्यांच्या घोषवाक्यावर विश्वास असला जो मोठा समूह अमेरिकेत आहे तर त्याला या स्थलांतरितांविषयी खूप असा संताप आहे. तर स्थलांतरितांचं निमित्त करून ते कोलंबिया आणि मेक्सिको या दोन देशात पण हस्तक्षेप करू शकतात. तर या सगळ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणावर उलटापालटी घडवणाऱ्या गोष्टी आहेत. व्हेनेझुएलाच्या कारवाईनंतर अमेरिकेनं काही जहाजं पकडली नौदलानं कारवाई करून. त्यामध्ये एक जहाज हे रशियाचा फ्लॅग असलं जहाज होतं. रशियाचा फ्लॅग असलं जहाज अमेरिकेच्या नौदलानं पकडणं हे एका अर्थानं मोठा फ्लॅश पॉईंट आहे. त्याच्यावर रशियानं हे मान्य नाही म्हणून प्रतिक्रिया दिली, पण खुद्द पुतीन काही बोललेले नाहीत. व्हेनेझुएलाच्या कारवाईवर चीननं आक्रमक प्रतिक्रिया दिलेली आहे, बाकीच्या युरोपीय देशांनी नापसंती व्यक्त केली आहे, पण जगानं खूप काही टोकाचा विरोध केलेला नाही. कारण एका अर्थानं अमेरिकेची ही जी दादागिरी आहे ती दादागिरी जी इराकमधून सुरू झाली, जी सिरियामध्ये होती, जी अफगाणिस्तानमध्ये दिसली, जी याच्या आधी सद्दाम हुसेनला फाशी देताना लिबियाचा हुकुमशाह मुअम्मर गडाफीला सत्तेवरून हटवताना दिसली, त्याच प्रकारची दादागिरी अतिशय उघडपणे ट्रम्प करू पाहतायत आणि त्यांना रोखणारं आज तरी जगात कोणी दिसत नाही. अनलेस ते थेटपणे रशिया किंवा चीनला आव्हान देतील तेव्हा कदाचित हे देश त्यांच्या विरोधात उभे राहतील. याचं कारण जेव्हा इराणमध्ये अमेरिकेनं बॉम्बिंग केलं किंवा इस्रायलनं कारवाई केली तेव्हा इराणच्या मदतीला थेटपणे रशिया किंवा चीन गेला नाही. व्हेनेझुएलामध्ये पण हे दोन्ही देश जात नाही आहेत. सिरियामध्ये रशियाच्या पाठिंब्यावर बशार अल असदची सत्ता होती, त्याची सत्ता हटवली तेव्हाही रशियानं काही हस्तक्षेप केला नाही. हे बघता अमेरिका जगाच्या अन्य भागात काही कारवाई करेल तेव्हा चीन आणि रशिया ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे अमेरिकेला अटकाव करण्याचं किंवा किमान अमेरिकेच्या दादागिरीला आम्ही रोखू शकतो हे दाखवण्याचं, ते आपलं सामर्थ्य दाखवत नाही जसे असते. आता यानंतरचा एक जो भाग आहे तो पुन्हा अर्थकारणाशी जोडला आहे. मगाशी मी जे म्हणालो की अमेरिकेची आर्थिक ताकद ही डॉलरमध्ये आहे आणि डॉलरमध्ये जगाचा व्यवहार होतो, तो अमेरिकेच्या पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे अमेरिकेवर कर्ज किती झालं तर जोपर्यंत जग डॉलरमध्ये व्यवहार करते तोपर्यंत अमेरिकेची जागतिक सत्ता म्हणून जी काही प्रतिमा आणि जी प्रतिष्ठा आणि जी ताकद आहे ती अबाधित आहे. यापूर्वी ज्या ज्या देशांचं चलन जागतिक चलन म्हणून वापरलं जात होतं त्या त्या महासत्ता म्हणून गणल्या गेल्या किंवा जागतिक शक्ती म्हणून त्यांना मानलं गेलं. मग ती कधी कधी डचांची असेल, त्यानंतर पोर्तुगीजांची असेल, स्पॅनिशांची असेल आणि ब्रिटिशांची असेल. तर ब्रिटिशांच्या पाऊंडचं वजन दुसऱ्या महायुद्धानंतर घटलं आणि त्याची जागा अमेरिकेने घेतली आणि त्यानंतर अमेरिकेची जगभरात महासत्ता म्हणून उदय झाला. पेट्रोडॉलरचा उदय झाला, म्हणजे मी मग सांगितलं तसं. त्यानंतर जगभरातले व्यवहार हे डॉलरमध्ये व्हायला लागले. या व्यवस्थेला जेव्हा जेव्हा आव्हान दिलं जाते तेव्हा अमेरिका आव्हान देणाऱ्यांना संपवण्याचा प्रयत्न करते. इराकमध्ये सद्दाम हुसेननं इराकमधल्या तेलाचे व्यवहार युरो या युरोपियन चलनामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा अमेरिकेनं इराकच्या विरोधात अशी अतिशय ठोस अशी भूमिका घेतली. त्यातून सद्दामचं पतन झालं, सद्दामला फाशी दिली वगैरे वगैरे. लिबियामध्ये गडाफींनी असंच केलं होतं. त्यांना आफ्रो दिनार किंवा आफ्रो डॉलर या नावानं नवं चलन आणायचं होतं आणि असं चलन आणून तिथल्या तेलाचे व्यवहार त्यांना या चलनामध्ये करायचे होते. तसं झालं असतं तर पुन्हा डॉलरला आव्हान मिळालं असतं. त्यानंतर आपण बघितलं की एक बंड स्वरूपाचा उठाव लिबियामध्ये झाला आणि गडाफींची सत्ता उलथवली गेली. व्हेनेझुएलामध्ये हाच डी डॉलरायझेशनचा धागा आहे. व्हेनेझुएलाच्या तेल निर्यातीवर अमेरिकेने निर्बंध लागले आहेत, सगळ्या प्रकारचे आर्थिक निर्बंध लावलेले आहेत. पण तर असे असले तरी या निर्बंधातून वाट काढत मोठ्या प्रमाणावर रशिया, चीन आणि क्युबा या देशांना व्हेनेझुएलामधून तेलाचा पुरवठा होतो आणि हा तेलाचा पुरवठ्याची किंमत ही युआन, रुबल यासारख्या चलनामध्ये अदा करण्याची पद्धत व्हेनेझुएलानं मादुरोंच्या अध्यक्ष असल्या मादुरोंच्या नेतृत्वाखाली सुरू केली होती. आता हे पण पुन्हा डॉलरला आव्हान आहे. तर डॉलरला आव्हान हे अमेरिकेला मान्य नाही, ते ट्रम्पना अजिबातच मान्य असत नाही. म्हणूनच ते BRICS ही जी संघटना आहे ज्याच्यामध्ये भारत आहे, ब्राझील आहे, रशिया आहे, चीन आहे, दक्षिण आफ्रिका आहे आणि आणखी 8-10 देश त्याच्यामध्ये सामील झाले आहेत. तर ही या देशांनी एक बँक स्थापन केली. या देशांमध्ये अधूनमधून अल्टरनेटिव्ह चलनाविषयी चर्चा होते आणि या देशांमध्ये अल्टरनेटिव्ह चलन, डॉलरला पर्यायी चलन उभं राहू शकतं या प्रकारची चा विचार अनेकदा मांडला जातो. तर ट्रम्प हे पुन्हा पुन्हा सांगतायत असं काही केलं तर या देशांवर आम्ही कठोर निर्बंध लादू. म्हणजे डॉलरविषयीची जी अमेरिकेची चिंता आहे किंवा जो एक काय म्हणतात पॉझिटिव्हनेस आहे तो सुद्धा व्हेनेझुएलाच्या कारवाईमधला एक भाग आहे. आता हे जे सगळे लॅटिन अमेरिकन देश आहेत ज्याच्यामध्ये आता व्हेनेझुएला पाठोपाठ अमेरिका आपली ताकद दाखवण्याची शक्यता आहे, तिथलं तेल हा एक भाग आहे. तसाच मोठ्या प्रमाणावर तिथं चांदी आहे, तांबा आहे, काही प्रमाणात सोनं आहे, बॉक्साईट आहे, कोळसा आहे किंवा ज्याला आपण दुर्मिळ खनिज म्हणतो की जे आता नव्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये म्हणजे वाहनांपासून सगळ्या मिलिटरी इक्विपमेंटपर्यंत आणि मोबाईलपर्यंत सगळीकडं हे जे दुर्मिळ खनिजं लागतात त्यांचे पण लक्षणीय साठे व्हेनेझुएला आणि अन्य लॅटिन अमेरिकन आणि कॅरेबियन देशांमध्ये आहेत. तर या साठ्यांवर वर्चस्व कोणाचं? कारण या साठ्यांचा वर्चस्व आणि त्याच्यावर प्रोसेस करण्याची क्षमता यामध्ये चीननं जी मागच्या 20-25 वर्षामध्ये ताकद सिद्ध केली त्याचा परिणाम म्हणजे जेव्हा चीन आणि अमेरिकेमध्ये टेरिफ वॉर सुरू झालं तेव्हा या आपल्या ताकदीचा वापर करून चीननं एका अर्थानं अमेरिकेला वाटाघाटीला भाग पाडलं होतं. त्यामुळं हे जे साठे आहेत ते आपल्या नियंत्रणात असले पाहिजेत किंवा निदान आपल्या विरोधातले राजवट तिथं असता कामा नये, ज्याच्यातून तिथं चीनचं वर्चस्व प्रस्थापित होऊ शकेल, अशा प्रकारचा एक धागासुद्धा व्हेनेझुएलाच्या वरच्या कारवाईमध्ये आहे. तर एकूण व्हेनेझुएलाच्या कारवाईला असे वेगवेगळे आयाम आहेत की जे आयाम शीतयुद्धानंतर जी जागतिक रचना आहे ती जागतिक रचना उधळण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. हे जे 2030कडे निघालेलं दशक आहे ते अतिशय अस्वस्थ असं दशक आहे आणि त्या अस्वस्थ दशकामधल्या अस्वस्थता टिपेला पोहोचवणारा एक भाग किंवा एक कारवाई म्हणून व्हेनेझुएलाकडे बघावं लागेल. वर्ष संपता संपता सौदी अरब आणि युनायटेड अरब अमिरात यांच्यामध्ये एक संघर्ष तयार झाला होता. वर्षाच्या सुरुवातीलाच व्हेनेझुएलामध्ये कारवाई करून अमेरिकेनं जगाला धक्का दिला. त्या पाठोपाठ ट्रम्प आता इराणमध्ये सुद्धा आम्ही कारवाई करू अशा प्रकारची संकेत देत आहेत. इराणमध्ये तिथले नागरिक मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरलेले आहेत. तिथला जो शाह पेहलवी होता त्याच्या मुलाला पुन्हा इराणमध्ये जाण्याची स्वप्न पडायला लागली आहेत. तो नागरिकांना चेतावणी देतोय, अशा प्रकारची चेतावणी इस्रायल पण देतोय. आणि ट्रम्प असं म्हणतात की या आंदोलकांना चिरडण्याचा प्रयत्न केला तर अमेरिका तिथं हस्तक्षेप करेल. तर हे जे सगळं आहे ते एक टोकाची अस्वस्थता निर्माण करणार आहे. याच काळामध्ये ट्रम्प यांनी भारताच्या विरोधातही काही भूमिका घ्यायला, काही विधानं करायला सुरुवात केली आहे. आणि त्याच्यामधला एक सगळ्यात मोठा भाग म्हणजे रशियाचं तेल आयात केल्यास भारतावर 500% टेरिफ लावलं जाईल. आता 500% टेरिफ लावल्यानंतर भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार संपूनच जाईल, म्हणजे ठप्पच होऊन जाईल, व्यापारच होऊ शकणार नाही. कारण कुठल्याही वस्तूची किंमत एकदम 5 पटीनं वाढली तर कुठलाही ग्राहक ती घेण्याची शक्यता नाही. त्यामुळं हा एक नवा धोका या सगळ्या ट्रम्प यांचा जो ॲडव्हेंचरिझम आहे किंवा त्यांची जी दादागिरी आहे त्यातून तयार झालेला आहे. एका अर्थानं ट्रम्प यांची धटिंगणशाही आता टोकाला निघालेली आहे. या धटिंगणशाहीला अमेरिकेतली काँग्रेस किंवा अमेरिकेची न्यायव्यवस्था, अमेरिकेतली घटनात्मक व्यवस्था खरंच ब्रेक लावू शकते का, हा मुद्दा आहे. नाहीतर या धटिंगणापासून जगाला कोण आणि कसं वाचवणार हा प्रश्न व्हेनेझुएलाच्या कारवाईतून किंवा ट्रम्प यांच्या एकूणच सगळ्या पोस्चरिंगमधून किंवा ते ज्या प्रकारची भूमिका घेत आहेत, ज्या प्रकारची पवित्रे घेत आहेत त्यातून निर्माण झालेला आहे. त्यामुळं ही कारवाई जगातली एक महत्त्वाची संदर्भ नवीन निर्माण करणारी कारवाई म्हणून त्याच्याकडे बघावं लागेल. सकलमच्या या भागात इतकंच. पुन्हा पुढच्या आठवड्यात आपण भेटूया. जगाच्या पाठीवर घडणाऱ्या घडामोडींचा अन्वयार्थ लावण्यासाठी पाहत राहा सकलमचं विशेष पॉडकास्ट अराउंड the world. धन्यवाद.